अंबरनाथमध्ये दिव्यांग योद्धा पुरस्कार वितरण समारंभ पार पडला. रोटरी क्लबच्या माध्यमातून या पुरस्कार सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या दिव्यांग बांधवांचा पुरस्कार देऊन गौरव करण्यात आला. यामध्ये विविध क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी करून यशाचं शिखर गाठलेल्या बांधवांना दिव्यांग योद्धा पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आलं. यामध्ये आंतरराष्ट्रीय para cricketer Ravindra Sante, mobile repair ते senior associate Mukul Korde, para body builder Jay Bhavar, wheelchair tennis आणि बास्केटबॉलपटू विश्वेश भेंडे, ॲडव्होकेट चिरनेरकर, जलतरणपटू गीतांजली चौधरी, एसबीआयचे सिनियर असोसिएट्स दीपा नोटानी, शिक्षण क्षेत्रात कार्यरत असलेल्या सुजाता रायडे, सुवर्णपदक विजेता गायक करण बालानी, maharashtra जीवन प्राधिकरणाचे वरिष्ठ लिपिक प्रशांत पगार यांच्यासह सामाजिक कार्यात उल्लेखनीय कामगिरी करणारे संतोष पगारे या दिव्यांग बांधवांना दिव्यांग योद्धा दोन हजार चोवीस पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं. रोटरी क्लब ऑफ अंबरनाथ नॉर्थने आयोजित केलेल्या या कार्यक्रमात प्रमुख वक्त्या म्हणून दीक्षा दिंडे, प्रकल्प प्रमुख प्रल्हाद जाधव यांच्यासह मान्यवर उपस्थित होते.